तर हा पॅच खरा अवघड आहे इथून उतरायचा. वर येणं खूप सोपं होतं, पण खाली जाणं हे खूप अवघड असणार आहे, कारण की एकदम 90 डिग्रीमध्ये उतार आहे आणि ग्रीप अजिबात नाही आहे. दगडं वगैरे एकदम घसरटी आहेत, घसरण्याची खूप शक्यता आहे आता. पण अशा वेळेस एक चुकीचा पाऊल आणि विषय संपला. फायनली लिंगाण्याच्या हा पाठीमागं लिंगाणा आणि लिंगाण्याच्या बेसला पोहोचलोय. आणि आपला प्लॅन होता की इथूनच बेसला बसायचं आणि माघारी जायचं, पण आमचे ट्रेकचे लीडर संदीप कुंभार म्हणतात की लिंगाणा क्लाइंब करायचा आणि जिथपर्यंत रोपची गरज नाही तिथपर्यंत क्लाइंब करायचा.
गुहेत जायचं विदाउट रोप.
आणि वर एक गुहा आहे, वर केव एक, त्या केवमध्ये जायचं असा प्लॅन आहे संदीप कुंभार आमचे ट्रेक लीडर यांचा. तर ट्रेक लीडरचा आदेश पाळणं गरजेचं आहे, त्यामुळं आता आम्ही जाणार आहे लिंगाण्यावर आणि जिथपर्यंत रोपची गरज पडत नाही हार्नेसची वगैरे तोपर्यंत तर जाणार आहे आणि जिथं गरज पडेल तिथून माघार येणार आहे. पण आमचा टार्गेट आमचं हेच आहे की किमान गुहेत तरी जायचं आणि गुहेतून माघारी यायचं खाली. सो आपण आता लिंगाण्यावर चाललोय. अशा तऱ्हेनं लिंगाणा चढायला सुरुवात केली. जिथपर्यंत चढता येईल तिथपर्यंत आपण लिंगाण्यावर जाणार आहे. सिद्धेश पवार खालीच थांबलेत घाबरून. बॅगा सांभाळा फक्त तुम्ही. आणि विशाल शेठ आणि संदीप शेठ वर चाललेत. खाली आलोय आणि इथून टोटल 90 डिग्री आहे आणि इथून वर जायचे. संदीप चल पुढं, नीट जायचं का मी जाऊ पुढं? उजव्या बाजूला पाय दे. ओके, बाकीचे इथं रोप लावतात.
हर्षा एक जायला काय नाही, थांब जरा. मी जाऊ शकतो वर, पण तू जा.
या अवघड पॅचवरनं मी पुढं आलोय रस्ता काढून. संदीप शेठ हो, उजवा पाय तिथं दे, वर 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 वर, हां राईट तिथं दे. आणि डावा हात वर दे. हां तो हात तिथंच दे. हां ती दोन बोटला अडकवतात. मी हात देऊ का? तिथं हात दे. हां हां हां, थोडासा पुढं हात वर, डावा हात थोडासा पुढं घे. तिथं दारा आहे बघ. हा थोडं तिथंच तिथंच थोडासा. हां ओके.
ओके, हे वा तिथं टाक.
आता योगात इथे इथे पुढे मला धराय.
बरं थांबा, आलो.
या गुहा बिहा बघून द्या निवांत. मी त्यावर येत नाही, मला उतरता येणार नाही.
तुला ये, मी तुला ऐक, मी हाय, चल ये.
उतरताना लवकर लागणार आहे.
अरे मी हाय, उतारताना तुला मी घेतो, ठेवून तर नाही जाणार, सांगतो तुला. ये, मी घेतो तुला. ह्याच्या हात दे,
तिथपर्यंत हातच पोचणार नाही माझा.
एक काम कर, डावा पाय ते ह्याच्यावर दे, त्या लोखंडी ह्याच्यावर गजावर. डावा पाय लोखंडी गजावर दे.
ए राहू द्या हर्षा, मला नाही जमत.
अरे विसल्या, अरे जमतंय, मी हाय की.
आईच्या नको नको, आम्ही काय खाली नको.
मी येऊ का खाली परत तुला वर येतो? मी खाली येऊन दाखवू का तुला कसं याचं करू
चले बाजार नाही यार येणार तो आता.
करत. आणि त्यामुळे विशाल शिंदे इथंच खाली थांबलेत आणि तुम्ही बघू शकता विशाल शिंदे खाली थांबले, दिसले का? त्यांचा टक्कल दिसतोय. <laughs> आणि संदीप आणि मी अजून वर जाणार आहे. पहिल्याच पॅचमध्ये विशाल शिंदे संपले, आता आपण वर जाणार आहे. आत्ताच अनुपमचा <laughs> स्फोट झालाय. जास्त अवघड पॅच नाही आहेत, इथून पुढे फक्त नॉर्मल नॉर्मल पॅच आहेत. गुहेत जायचीच आहे आपल्याला, काहीही झालं तरी गुहेत जायचंच आहे. त्यामुळं आपल्याला आपलं एकदा ठरवलं की ठरवलं असतं, तुम्हाला पण माहिती आहे. सो आपण चाललोय.
गप्प बाबा.
अशा वेळेस फक्त काय हवंय माहिती आहे का? अवघड पॅच कितीही असू द्यात, कितीही क्लाइम्बिंग रॅपलिंग काहीही अवघड असू द्यात, ज्या वेळी आपण मनातून हारतो, मनातून भीती वाटते, त्यावेळी आपण संपतो. आणि जोपर्यंत मनातून भीती वाटत नाही तोपर्यंत आपलं शरीर कधीच थकत नाही, हा विषय असतोय. त्यामुळं मनानं हारायचं नाही, मनानं थकायचं नाही. आणि let's go to climb Lingana. हा अवघड पॅच आहे, इथून आपल्याला वर जायचे. जरी अवघड असलं तरी मगाशी सांगितल्याप्रमाणे मनानं हारायचं नाही. संदीप कसा चढतोय बघा. दुपारच्या 11:30 वाजलेत सकाळच्या, सूर्य डोक्यावर आलाय. हो, दम भरलाय, ऊन लागतंय. सकाळी फक्त मॅगी खाल्ली, प्यायला पाणी नाही, बॅगा खाली ठेवल्यात, पण थटायचं नाही, काय बी झालं तरी थटायचं नाही. नीट जा.
दे पाय, मी ठेवलाय.
अरे थांब जरा.
सोड सोड.
धरायला नाही काही.
जाऊ का पुढे मी?
थांब 2 मिनिट. एका बाजूला आहे की धरायला?
हा पाय नाही सुटून देत मी खाली. उजवा दे बाजा.
हो, चल.
ठेव तिथं. चल, जय श्रीराम. चल. अवघड पॅच पार करून आज आता आपण पोहोचलोय या ठिकाणी. हे समोर दिसतंय हे रायलिंग पठार आहे वरच्या बाजूला. संदीप आणि मी दोघं चाललोय, विशाल शेठ खाली थांबलेत. पण अशा वेळेस एक चुकीचा पाऊल आणि विषय संपला, जीवनाशी हात धुवावा लागतो. सो अशा वेळी क्लाइंब करताना किंवा वर असे ट्रेक करताना जर तुम्हाला सह्याद्रीचा अनुभव असेल खूप दांडगा तरच अशी साहसी कृत्य करा, अथवा आपण रोप वगैरे सगळं इक्विपमेंट घेऊन या, हेच सांगणे, कारण खरंच खूप अवघड आहे. पण आपण सह्याद्रीत फिरतोय त्याला गेले 5 ते 6 वर्ष झाली, त्यामुळं सह्याद्रीतला खूप अनुभव आहे. त्यामुळं असे ट्रेक करताना काही वाटत नाही. पण इक्विपमेंट्स आणि सगळे ट्रेकचे इक्विपमेंट्स घेऊन ये हे खरं तर गरज आहे. फायनली लिंगाण्याच्या गुहेपर्यंत पोहोचलोय आपण. वा, ही लिंगाण्याची गुहा, समोरचं रायलिंग पठार. फायनली आपण लिंगाण्यावरच्या गुहेत पोहोचलोय. पाणी आहे ते प्यायचं आता, हेच पाणी, काय ऑप्शन नाही आपल्याकडे. फायनली लिंगाण्यावरच्या गुहेत पोहोचलोय आणि इथून पुढं किल्ला आहे, पण इथून पुढचा जो पॅच आहे तो खूप अवघड आहे. आणि अशा पद्धतीने मला शिट्टी सापडली आणि इथून पुढचा पॅच खरोखर खूप अवघड आहे. आणि आपण इथून गुहेत आलोय आणि आता आपण इथून खाली जाणार आहे. वर येणं खूप सोपं होतं, पण खाली जाणं हे खूप अवघड असणार आहे, कारण की एकदम 90 डिग्रीमध्ये उतार आहे आणि ग्रीप अजिबात नाही आहे, दगडं वगैरे एकदम घसरटी आहेत, घसरण्याची खूप शक्यता आहे. आता म्हणजे गुहेत आल्यानंतर एक पाण्याचं कॅन सापडलं आहे 5 लिटरचं आणि एवढं थंड आहे आणि आपल्याकडं अजिबात पाणी नाही आहे, त्यामुळं हे पाणी पिण्याशिवाय आपल्याकडं ऑप्शन नाही आहे. पण आणि हे पाणी पिण्याचंच आहे, कारण ट्रेकर लोकच ट्रेकर लोकांचे हाल समजू शकतात. त्यामुळं कोणत्या तरी ट्रेकर्सनीच हे पाणी ठेवलं इथं, जेणेकरून कोण आलं विना पाण्याचं तर त्यांना पाणी मिळावं म्हणून या गुहेत ठेवलं. या गुहेत राहू पण शकतो आपण. त्यामुळं मस्त एक ठिकाण एखाद्या दिवशी आपण येऊ संदीप, मस्त म्हणजे रोप वगैरे घेऊन येऊ. इथं राहायचं, इथपर्यंत यायचं, राहायचं, आदल्या दिवशी संध्याकाळचं यायचं, इथं राहायचं आणि सकाळ सकाळी वर क्लाइंब करायचं आणि परत रॅपलिंग करून खाली यायचं. त्यामुळं हा प्लॅन एक दिवशी फिक्स होणार आहे, लिंगाणा climbing गुहेपासून वर. सो आपण आता पाणी पिऊन डायरेक्ट खाली जाणार आहे आणि टोटल खाली जायचे, इथूनही खाली जायचे. खूप डेंजरस आहे. एक चुकीचा पाऊल, एक चुकीचा पाऊल आणि जीवनाशी विषय संपला, जीवनाचा विषय संपला. सो भेटू खालीच गेल्यानंतर. आता केली कसलं भारी एकदम सगळा अफाट असा सह्याद्री दिसतोय. इथून खाली उतरायचे, खतरनाक पॅच आहेत. कशावर? दगडावर. तर हा पॅच खरा अवघड आहे इथून उतरायचा. इथून उतरायचा खरा पॅच अवघड आहे. हा एक पॅच आणि इथून पुढे गेल्यानंतर एक पॅच अवघड आहे स्टार्टिंगचा. आणि तिथं विशाल हे त्या झाडाखाली बसलेत. एवढा झाला काय? हळू या, दगड पाडू नको माझ्या अंगावर. ओके, आता इथून खाली जायचे.
ए सिद्धेश,
हळूहळू ये. तसं जमत नसलं तर पुढं तोंड करून ये.
नाही तुझ्या इथं पाय ठेवू का?
मला दिसत नाही काहीच. मला इथं हा ठेव. या हळूहळू. तुझ्या ह्यानं कसा बी वर नको आता हात लाव, वर हातच लावू नको. हो, डाव्या बाजूला इथं हात लाव.
माझी म्हणलं हे दगड घसरटे तीच दगड आहेत.
माझ्या डोळ्याला लागले, दुखते. फायनली आत्ता लिंगाण्याच्या गुहेपासून खाली उतरून आलोय. सगळे अवघड पॅच खाली उतरून आलोय आणि पवार आणि विशाल शिंदे इथंच थांबलेले. संदीप आणि मी वरून जाऊन आलोय आणि खरं तर खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता आणि कधी न विसरण्यासारखा एक्सपिरियन्स होता. पण तुम्हाला एकच सांगणे की जर तुम्हाला सह्याद्रीतला अनुभव नसेल तर असं धाडस करू नका, कारण की एक चूक आणि आयुष्याचा दी एंड. त्यामुळं अशा ठिकाणी तुम्ही ट्रेकिंगचे इक्विपमेंट्स, रोप वगैरे घेऊनच जावा. अशा मोकळ्या विदाऊट इक्विपमेंट जाण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणतेही कोणालाही प्रवृत्त करत नाही. सो आम्हाला एक्सपिरियन्स आहे, सो आम्ही रिस्क घेतली आणि आमच्याकडं आत्ता अवेलेबल काहीच नव्हतं आणि अचानक प्लॅन ठरला, त्यामुळं आम्ही गुहेपर्यंत गेलो आणि तिथून पुढे रोपची खरोखरच गरज होती. सो आम्ही तिथून वर गेलो नाही, गुहेतूनच माघारी आलो लिंगाण्याच्या. त्यामुळं तुम्ही ती रिस्क घेऊ नका. तिथपर्यंत जाण्यासाठी सुद्धा रोपची गरज आहे, तुम्ही रोपचाच वापर करा, एकच सांगणे. आणि अशाच वेगवेगळ्या ठिकाणं किंवा अशीच ॲडव्हेंचर थ्रिलिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपला explore with Harshavardhan channel subscribe करून ठेवा. अजून खूप काही ॲडव्हेंचर येणार आहे आपल्या चॅनलवर, सो सबस्क्राईब. <laughs> त्यांच्यासोबत इकडे यायचे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि भेटू आपण एखाद्या अशाच नवीन थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये.